मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
Akkalkot नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती दोन तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर अक्कलकोटमध्ये आता अ, आपण पाहतोय की अ, अक्कलकोटमधील प्रियदर्शनी सांस्कृतिक हॉल या ठिकाणी स्ट्रॉंग रूम जे आहे ते तयार करण्यात आलेले आहे आणि या स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या ज्या आहेत त्या अक्कलकोट शहरातील नगर परिषदेचे जे मतदान झालं त्या पेट्या या ठिकाणी अ, ठेवण्यात आलेल्या आहेत. खरं तर चोख असा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी अ, विरोधकांनी कोणत्याही पद्धतीची आरोप प्रत्यारोप होऊ नये यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेखाली ह्या सर्व अ, या ज्या अ, पेट्या आहेत, मतपेट्या ई व्ही एम बॅलेट पेपरच्या, त्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपण जर पाहिलं की खरं तर भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा एक चुरशीचा सामना जो आहे तो अक्कलकोटमध्ये झालेला पाहायला मिळालेला होता. त्याचबरोबरीनं काँग्रेसने देखील प्रचारात आघाडी घेत अ, मोठ्या प्रमाणात अ, प्रचाराची राळ जी आहे ती उठून दिलेली होती. खरं तर अक्कलकोटमधलं राजकीय समीकरणं पाहायची झाली तर या ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस आता असा पारंपरिक संघर्ष जो आहे तो वर्षानुवर्ष पाहायला मिळालेला होता. मात्र यंदाच्या वेळी सिद्धाराम म्हेत्रे जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ते शिवसेना शिंदे गटात गेल्यामुळे या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशा पद्धतीचा सामना जो आहे तो पाहायला मिळालेला होता. आणि भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रतिष्ठा पणाला लावत या ठिकाणी ही अक्कलकोट नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती अ, पूर्ण ताकदीने जे आहे या ठिकाणी लढवलेली होती. खरं तर काँग्रेस देखील अ, सर्वात जुना पक्ष म्हणून अक्कलकोटमध्ये आहे. मात्र या ठिकाणी जे काँग्रेसचे मुख्य नेते होते सिद्धाराम म्हेत्रे ते शिवसेना शिंदे गटात गेल्यामुळे काँग्रेस देखील अ, मोठ्या प्रमाणात कमकुवत झाल्याचं चित्र एकंदरीतच निवडणुकीदरम्यान पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे नव्यानेच उदयाला आलेला शिवसेना शिंदे गट जो आहे म्हणजेच अक्कलकोटच्या राजकीय वर्तुळामध्ये शिवसेना शिंदे गटाचं प्राबल्य जे आहे ते सिद्धराम म्हेत्रे यांच्यामुळे वाढल्याचं पाहायला मिळतं. खरं तर आपण पाहिलं की अ, शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख eknath Shinde, त्याचबरोबर भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही सभा अक्कलकोट नगरीमध्ये झालेल्या पाहायला मिळाले. त्यामुळे एकंदरीतच ही निवडणूक जी आहे ती सत्तेतीलच दोन पक्षांनी अतिशय प्रतिष्ठेची करून ठेवलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर आता खरं तर दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेला मतमोजणी होती. मात्र अ, कोर्टाच्या आदेशानुसार ही मतमोजणी जी आहे ती आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे जवळपास अठरा ते एकोणीस दिवस हे ज्या मतपेट्या आहेत त्या या ठिकाणी अ, स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि खडा पहारा जो आहे तो या ठिकाणी देण्यात येतोय. खरं तर अ, तीन शिफ्टमध्ये या ठिकाणी हे कर्मचारी काम करता आहेत. जवळपास पंधरापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी जे आहेत ते देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त दिवसभर या ठिकाणी, त्याचबरोबर चोवीस तास पोलीस देखील सुरक्षा या ठिकाणी तैनात करण्यात आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Akkalkot, Solapur.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.